अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञानी परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा, अत्यांदरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नाम नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाख्य क्षेत्र पवित्र, ती देखील त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासे बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थानी फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान त्यांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या धोरणे पोटी आलं नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकताची तेथेची समाधी लागली त्याची, स्मृती न राहिले देहाची, ब्रह्मारंध्री प्राणवायू. आश्चर्य करते सकळ जन, असो झाली या काही वेळ, समाधी उतरुणी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पंजाबुंदावरी मस्तक ठेवले धडकरी, सद्गदित झाले अंतरी, हर्षपोटी न समावे. उठून या करती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, त्याने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करती, सिद्धी प्रसन्न जयाला. भौज धर्म कृत्य केले, दूर दूर कीर्ती गेली, काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुणे नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोक्य धन्यता पावलाशी वारी शुता पाळुनी. तीसी द्यावे सोडूनी, तरी श्रेष्ठत्व पावसे जनी, मग सहज जे सुरभोनी अंती जासी सुखाने. ऐकून समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकला मनी, नृसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून येती तत्काळ जाणून, पाहू लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून, येऊन राहिले स्वस्थानी, धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्ध सर्वत्र, इंग्रजी अंमलात निवार होऊन बंड केले जाणे. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याच्या चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतूनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बसला दूर श्रीने जाणले अंतर, त्यांचे पाहुणी कर्म घोर राजद्रोह मानसी.
लगबगे उठले स्वारी, सत्वर आली बाहेरी, तर वडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुणी. कार्य आपण योजले ते शेवटा न जाय भले, ऐशी समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्याशी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजश्रीत सरदार. माया पाश तुडोनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसते दृष्टीशी, मृत्यू समय पातला. पाहुण्या विपरीत परी श्री चरण धरले झडकरी, उभा राहिला काळधुरी नवलपरी झाले. दीन वदन होणी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करते विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिले तो वृषभ दिसता त्याचा अज अत्यंत, त्याचे नावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जाण पाहुणी आश्चर्य करती, धन्यता तोर वर्णिताती, बैला परती दिली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत प्रेम भक्त एकोणीस अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.